आहे. गणपती अथर्व शिष्य नावाचं एक अथर्व मुनी लिहिलेलं हे आहे. नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षम तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षात आत्मासि नित्यम ऋतुं वच्मि सत्यं वच्मि अवं वक्तारं श्रोतारं दातारं आत्म अवत्राता दक्षिणाता और्धाता चौर्धाता असं गणपतीचे की आमचे सगळे आम्हाला पुण्य होऊ दे. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनम, पुत्रार्थी लभते पुत्रा, मोक्षार्थी लभते गती, जपेद गणपती स्तोत्रम षड्वीर मासे फलम लभे संवत्सरेच सिद्धी लाभते नात्र संशया. विद्यार्थी लभते विद्या, गणपती अथर्व गणपतीची पूजा केली, अथर्व शिष्य घेतलं तर विद्यार्थ्याला विद्या प्राप्त होते. धनार्थी लभते धनम, पुत्रार्थी लभते पुत्रा, मोक्षार्थी लभते गती गती, जपेत गणपती स्तोत्र. अशी संस्कृती नाही छोट्या कपड्याची. हो, तुम्हाला खरं सांगतो, देवाचं नावच आहे. इंग्लिशमध्ये देवाला काय म्हणतात हो? इंग्लिशमध्ये देवाला काय म्हणतात? गॉड म्हणतात. पहिला शब्द कोणता आहे? ते जी. जर्मनेशन म्हणजे उत्पत्ती, जो या जगाची उत्पत्ती करतो. दुसरा कोणता आहे? ओ. ऑर्गेशन म्हणजे स्थिती किंवा पोषण, जो या जगाचं पोषण करतो. शेवटचा आहे डी, जो जगाचा डिस्ट्रॉय म्हणजे संहार करतो, त्याला गॉड म्हणतात. गॉड. आता not God म्हणतात, मला वाटते भारताची अवलादच नाही, इराण इराकचीच अवलाद आहे, भारताची not God म्हणणं आहे. काही दिवसांनी बांडवारे मला असं वाटते not father आणि मदरही म्हणतील. Not God म्हणतात तर काही दिवसांनी हे म्हणणार आहेतच, not mother, not father. वासुकीचं तोंड दुसऱ्या हाताने शेपूट धरून घुसळण केलं. संसार हाच खारा समुद्र आहे, संसार हा खारा समुद्र आहे. बघ, मंथनाने वासना जागृत होतात. मंथन केलं की वासना जागृत. पर्वताप्रमाणे मन स्थिर केले तरच ज्ञान भक्ती रूप अमृत मिळते. पर्वताप्रमाणे मन स्थिर करायचं तरच अमृत मिळते, नाहीतर मिळत नाही. निराधार याला म्हणतात आदी आध्यात्मिक मन. बघा बरं, मीरा मी जातो ग, तुम्ही जाता, मी कशाला थांबू, मी पण येतो, लगेच देह सोडला, त्याला म्हणतात आध्यात्मिक मरण म्हणतात. गुरुवर भक्ती असेल तर दोष नष्ट होत असतात. जीवनामध्ये गुरुवर भक्ती असावी. देव गुरु असेल तर प्रश्नच नाही. देवच जर आपला गुरु असला तर याच्यामध्ये काही प्रश्न नाही. कृष्ण वंदे जगद्गुरु.
जसं व्यापारी योगी कसा होईल, संसारात घर पाहिजे हीच घर घर आहे. संसारामध्ये घर पाहिजे हीच घर घर आहे. स्त्री वर्ग विरक्त होऊनही मनादी रूपाने गृहनिर्मिती करतात. सोडलेल्याला धरणे स्वानव्रत आहे. जे आपण सोडून टाकतो त्याला पुन्हा धरणे हे कुत्र्यासारखं आहे, स्वानव्रत आहे. स्वान खाल्लेले टाकतो आणि टाकलेले पुन्हा खातो. मायेला जाणार. माया काय आहे या मायेला जाणं. जे जात्याच्या आतल्या असलेल्या खुंट्याला चिटकलेले असतात तेच फक्त धरल्या जात नाही. बघा, जात्याच्या खुंट्याला धरलेले असतात दाणे तेच दळल्या जात नाही. मात्र का असं होतं बघा, ते सुपातले दाणे असतात ना ते हसतात आणि जात्यामधले दाणे रडतात. सुपातले हसती, जात्यातले रडती. पण एक वेळा सुपातल्यावरही पाळी येतं जात्यात जायची. येतं का नाही? येतं. पण जात्यात गेल्यानंतरही काही दाणे हसतात. ते कोणते? त्या खुंट्याला धरून जे राहतात मानेला, त्याला घास म्हणतात. तसं परमात्मा रूपी खुंट्याला धरून जो जीवन जगत असतो त्याला नेहमी आनंदी राहावं लागत असतो, हसत राहत असतो. माय बाबा, प्रणव धनुष्यावर जीवाला चढवून ब्रह्मलक्षावर सोडा. प्रणव धनुष्यावर या जीवाला चढवा.